नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्याकडे सोयाबीन, तूर, मका, कापूस अशा प्रकारचे पिकं आहेत आणि सध्या आहेत पोळा अमावस्या. अमावस्याच्या पिरियडमध्ये हे जे पतंग असतात गडद अंधार असल्यामुळे वीस ते तीस टक्के अधिकचे अंडी घालतात आणि पुढे जाऊन त्यामध्ये अंडीतून अळी बाहेर आल्यानंतर आपल्या पिकामध्ये सगळ्यात मोठा प्रादुर्भाव होऊ शकतो. कापूस पिकामध्ये बोंडे खराब होणे, सोयाबीन पिकामध्ये शेंगा खराब करणे किंवा मका पिकामध्ये जे कणसे आहेत ते खाऊन घेणे, याच्यामुळे आपलं उत्पादन घटू शकतं. तर या पिरियडमध्ये आपल्याला म्हणजेच पोळा अमावस्याच्या दोन दिवस अगोदर किंवा दोन दिवस नंतर कीटकनाशक, अळीनाशक याची फवारणी करणं गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुमिटोमोचा जो मेशी हे जे अळीनाशक आहे याचा वापर आपल्याला करायचा आहे किंवा प्रोफेक्स सुपर हे आपल्याला कीटकनाशक घ्यायचं आहे. प्रोफेक्स सुपर हे अंडीनाशक असल्यामुळे ते दोन दिवस अगोदर देखील आपल्याला फवारणी करता येणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, याचबरोबर आपल्याला रस शोषक किडींचं देखील नियंत्रण करायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला इमिडाक्लोप्राइड हे एक कीटकनाशक आपल्याला घ्यायचं आहे. या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपण अळी, अंडी हे नियंत्रित करू शकतो आणि जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकतो. अशाच वेगवेगळ्या सल्ल्यांसाठी तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.